नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या आयुष्याचा आरसा म्हणजे आपल्याला असलेल्या सवयी. आपण कोण आहोत, काय करतो हे सगळं आपल्या सवयीवर अवलंबून असतं. चांगल्या सवयीमुळे माणूस घडतो आणि वाईट सवयीमुळे बिघडतो. आपल्या सवयीच्या आधारे आपण काय बनतो हे ठरतं. आपण सर्वजण वेगवेगळ्या सवयी लावण्याचा प्रयत्न करतो, जसे की रोज व्यायाम करणे, जास्त पाणी पिणे, अधिक अभ्यास करणे किंवा आपलं कौशल्य वाढवण्यासाठी नवीन गोष्टी शिकणे. पण आपल्याला हेही ठाऊक आहे की आपल्याला नवीन सवयी लावायला खूप कठीण जातं. आपण काहीतरी नवीन सवय लावायचा प्रयत्न करतो, सुरुवातीला खूप मोटिवेशन असतं, पण काही दिवसानंतर ते मोटिवेशन कमी होतं आणि परत जुन्या सवयीकडे जातो. आपण सुरू केलेली चांगली सवय अचानक थांबते आणि आपण पुन्हा आपल्याला आरामदायी वाटणाऱ्या वाईट सवयीमध्ये अडकतो. आता प्रश्न असा आहे की हे का होतं? आपण हे बदलू शकतो का? या प्रॉब्लेमचं एक सोपं आणि परिणामकारक उत्तर आहे, तो म्हणजे दोन मिनिटांचा नियम. हा नियम खूप सोपा आहे, पण त्याचे परिणाम आश्चर्यकारक आहेत. या नियमाच्या मदतीने तुम्ही कोणतीही चांगली सवय स्वतःला लावू शकता. या नियमासाठी थोडी इच्छाशक्ती आणि थोडा संयम लागतो, पण हे फक्त सुरुवातीला आहे. आज आपण ह्याच दोन मिनिटाच्या नियमाविषयी सविस्तर समजून घेणार आहोत आणि पाहणार आहोत की हा नियम कसा उपयोगी ठरू शकतो आणि आपल्याला या नियमाचा कसा फायदा होईल. मित्रांनो, रामू हा एक सामान्य माणूस होता. त्याला दर आठवड्याला किंवा पंधरा दिवसाला वाटायचं की आपण आपल्या आयुष्यात काहीतरी बदल करायला पाहिजे. मग तो ठरवायचा, आपण बॉडी बनवण्यासाठी व्यायाम करायला पाहिजे किंवा ज्ञान वाढवण्यासाठी पुस्तक वाचायला पाहिजे किंवा मनशांतीसाठी ध्यानसुद्धा करायला पाहिजे. त्याचे पहिले काही दिवस खूप चांगले जायचे. त्याला खूप उत्साह आणि ऊर्जा वाटायची. तो रोज जिमला जायचा, पुस्तके वाचायचा, ध्यान करायचा आणि अनेक गोष्टी करायचा. त्याला या सगळ्या गोष्टी करताना खूप मजा येत असे. पण काही दिवसानंतर त्याचं मोटिवेशन कमी होऊ लागायचं. मग तो म्हणायचा, ठीक आहे, आज नको, उद्यापासून करूयात. आणि मग उद्या काही होतच नसे. हा उद्याचा उद्या कधीच उगवायचा नाही आणि शेवटी तो सवयींना विसरून जायचा. खरं पाहता हे फक्त रामू बरोबर नाही तर आपल्या सगळ्यांबरोबर होतं. आपण नवीन सवय लावायचा प्रयत्न करतो, पण सुरुवातीला खूप मोठं टार्गेट ठेवतो. त्यामुळे आपल्या मनाला एक मोठं टार्गेट एकदम कठीण वाटू लागतं. सुरुवातीला आपण खूप मोटिवेटेड असतो, त्यामुळे आपल्याला सगळं सोपं वाटतं. एक तास जिममध्ये घालवणं आपल्याला शक्य वाटतं किंवा एक पुस्तक वाचणं सोपं वाटतं. पण काही दिवसानंतर हे मोठं ध्येय साध्य करणं कठीण वाटू लागतं. त्यामुळे आपण या सवयींना हळूहळू सोडून देतो. तर हे सगळं टाळण्यासाठी केवळ मोटिवेशनवर अवलंबून राहण्याऐवजी आपण चांगल्या सवयींना आपला आयुष्याचा भाग कसं बनवायचं यावर लक्ष केंद्रित करायला हवं. नवीन सवय लावण्यासाठी दोन मिनिटांचा नियम खूप प्रभावी आहे. हा नियम सांगतो की मोठ्या सवयीचं छोटं व्हर्जन बनवायला हवं. तुम्हाला एखादं पुस्तक पूर्ण वाचायचं आहे का? मग दोन मिनिट फक्त एक पान वाचा. तुम्हाला व्यायामाची सवय लावायची आहे का? मग दोन मिनिट फक्त थोडासा व्यायाम करून पहा. सुरुवात लहान करा, फक्त दोन मिनिटाची.
कारण दोन मिनिट तुमच्या मेंदूला फार अवघड वाटणार नाहीत आणि तुम्ही सुरू करू शकाल. दोन मिनिटांचा हा वेळ अगदी कमी आहे, पण याच दोन मिनिटात तुम्ही एक नवीन सवय सुरू करू शकता. मोठ्या ध्येयांचा विचार न करता फक्त दोन मिनिटाचा विचार करा. उदाहरणार्थ, तुम्हाला रोज पुस्तक वाचायचं आहे तर फक्त दोन मिनिट वाचा. आणि जर तुम्हाला वाटतं की फक्त दोन मिनिटाने काय होणार आहे, तर मग हे लक्षात ठेवा की दोन मिनिटं ही केवळ सुरुवात आहे. सुरुवात लहान असते पण ती महत्त्वाची असते. जर तुम्हाला एखादं मोठं ध्येय साध्य करायचं असेल तर त्या ध्येयाचे छोटे छोटे टप्पे पूर्ण करूनच ते साध्य होऊ शकतं. जेव्हा आपण डान्स शिकतो तेव्हा एकदम अवघड मोठी स्टेप शिकत नाही, तर त्याला छोटे छोटे तुकडे करून शिकतो. अगदी तसंच नवीन सवयींना छोट्या भागांमध्ये विभागून स्वतःला ट्रेन करायला हवं. सुरुवातीला छोटे छोटे प्रयत्न करा आणि हळूहळू ते वाढवा. जेव्हा आपण रोज दोन मिनिट एखादी नवीन सवय करायला सुरुवात करतो तेव्हा आपलं मन ते स्वीकारायला लागतं आणि ती सवय आपल्याला सोपी वाटू लागते. दोन मिनिटाच्या नियमाप्रमाणे तुमच्या ध्येयाची योजना बदला. मोठ्या ध्येयाचा विचार न करता छोट्या ध्येयाचा विचार करा. उदाहरण सांगायचं झालं तर रोज फक्त दोन मिनिटे व्यायाम करा. रोज फक्त दोन मिनिटे काहीतरी नवीन शिका, कारण हे छोटे ध्येय तुम्हाला सुरू करण्यासाठी प्रेरित करतील. जर तुम्ही हे छोटे छोटे ध्येय साध्य करू शकत नसाल तर मोठं ध्येय साध्य करणं कधीच शक्य होणार नाही. म्हणून मित्रांनो, मोठ्या ध्येयाचा विचार न करता सुरुवातीला लहान ध्येयाचा विचार करा. सुरुवातीला दोन मिनिट रोज करा आणि मग त्यानंतर तुमच्या सोयीनुसार वाढवा. दोन मिनिट दररोज काहीतरी करून तुम्ही स्वतःला एक चांगली सवय लावू शकता. मी स्वतः हा नियम माझ्या आयुष्यात वापरला आहे. मला वाचनाची सवय लावायची होती, त्यामुळे मी रोज एक पान वाचायचो. सुरुवातीला हे सोपं वाटलं, पण हळूहळू मी वाचन वाढवलं. काही दिवस मी फक्त एकच पान वाचायचो, पण महत्त्वाचं हे होतं की मी दररोज वाचायचो. यामुळे माझी वाचनाची सवय लागली आणि हळूहळू माझं वाचन अधिक आणि अधिक वाढत गेलं. कुठलीही सवय सुरू करण्याचा सर्वात मोठा भाग म्हणजे ती सुरुवात करणं आणि त्यामध्ये सातत्य ठेवणं. एक वाक्य लिहिणं काहीही न लिहिण्यापेक्षा चांगलं आहे. दोन मिनिटे व्यायाम करणं काहीही न करण्यापेक्षा चांगलं आहे. दोन मिनिटे चालणं अजिबात न चालण्यापेक्षा खूप चांगलं आहे. अशा प्रकारे दोन मिनिटे हा नियम फक्त सुरुवातीचा टप्पा आहे. एकदा का तुम्ही सुरू केलं मग तुम्ही सहज ती सवय वाढवू शकता. दोन मिनिटाच्या सवयीचा नियम तुमचं मन आणि शरीर या दोन्हींना नव्या सवयी स्वीकारायला तयार करते. तुम्ही सुरुवात करूनच पुढे जाऊ शकता, कारण ही सवय आता तुमच्या दिवसाचा भाग बनते. यशस्वी लोकांसारखा विचार करा. त्यांनीही छोट्या सुरुवाती केल्या होत्या आणि त्या छोट्या सुरुवातीचं सातत्य ठेवलं. त्यांच्या या सातत्याचं परिणाम त्यांच्या यशात दिसून येतं.
आपल्याला काय शिकायचं आहे, काय साध्य करायचं आहे हे ठरवण्याआधी छोट्या पावलांपासून सुरुवात करा. हे पाऊल छोटं असू शकतं, पण ते तुमच्या मोठ्या ध्येयाकडे नेणारं पहिलं पाऊल आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर दोन मिनिटांचा नियम हा केवळ एक साधन आहे, पण त्याची शक्ती खूप मोठी आहे. आपल्याला वाटतं की मोठे बदल घडवण्यासाठी खूप मोठं पाऊल उचलावं लागतं. खरं तर हे छोटे आणि सातत्यपूर्ण बदलच आपल्याला हवं तसं आयुष्य घडवतात. दोन मिनिटे हा नियम म्हणजे आपल्या रोजच्या जीवनातील थोडासा वेळ काढून एखादी नवीन सवय लावण्याची एक संधी आहे. या दोन मिनिटांमध्ये तुम्ही काहीही करू शकता, जसं की एखादं पान वाचणं, थोडासा व्यायाम करणं, ध्यान करणं किंवा एखादं नवीन कौशल्य शिकणं. या छोट्या सुरुवातीमुळेच तुमच्या मोठ्या यशाचं बीज रोवलं जातं. ज्या गोष्टी आपण मोठ्या आणि अवघड समजतो त्या गोष्टी आपण छोट्या छोट्या टप्प्यामध्ये विभागल्या तर त्या खूप सोप्या होतात. दोन मिनिट रोज स्वतःला द्या आणि हळूहळू बघा, ते दोन मिनिट तुमच्या दैनंदिन जीवनाचा भाग बनतात. हे दोन मिनिट फक्त सुरुवातीसाठी असतात, पण त्याचं सातत्य ठेवलं की त्याचे रूपांतर अधिक मोठ्या महत्त्वपूर्ण सवयीमध्ये होतं. या छोट्या सुरुवातीचं मूल्य म्हणजे त्या तुम्हाला काहीतरी करण्यास प्रवृत्त करतात आणि त्या करण्याच्या कृतीतूनच तुमचं आयुष्य घडतं. तर मित्रांनो, आजच निर्णय घ्या. हे दोन मिनिट तुमचं आयुष्य घडवू शकतात, तुम्हाला अशा ठिकाणी पोहोचवू शकतात जिथे तुम्ही कधीच स्वप्नातही विचार केला नसेल. हे दोन मिनिट छोट्या सुरुवातीसाठी आहेत, पण त्याचा परिणाम दीर्घकालीन असू शकतो. त्यामुळे आजपासूनच या नियमाचा अवलंब करा. तुमच्या आयुष्याला एक नवी दिशा द्या आणि पहा कसे चमत्कार घडतात. छोट्या छोट्या पावलांनी सुरुवात करा, सातत्य ठेवा आणि बघा तुमचं आयुष्य कसं बदलतं. शेवटी हे लक्षात ठेवा की कोणत्याही मोठ्या यशाची सुरुवात लहानच असते. या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.